तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता राज्यातील पासष्ट वर्ष जर तुमचं पूर्ण असेल तर तुम्हाला आता तीन हजार रुपये दर महिन्याला इथं मिळणार आहे. तर तुम्हा सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर आता पासष्ट वर्षावरील जे की नागरिकांना तर आता तीन हजार रुपये प्रति महिन्याला इथं मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री vayoshri yojana जी की पुण्याने आता सुरू करण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी जे की पासष्ट वर्षावरील अंदाजे एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिकांना वन पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट पंधरा सॉरी एक पॉईंट पन्नास कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांना त्याचप्रमाणे अपंगाचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे दिव्यांगांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जी की आता प्रति महिन्याला तीन हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. जे की इथं सर्वात मोठा निर्णय इथं झालेला आहे. राज्यातील पासष्ट वर्ष वय त्यावर त्यावरील नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामना परिस्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या पालनपोषण व्हावे याकरिता त्यांना मुख्यमंत्री vayoshri yojana राबविण्याचे जे काही आदेश इथं दिलेले आहे. म्हणजे जे की ते ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे. तर त्यांच्या जे काही खात्यामध्ये आहे तर इथं एक वेळेस जे काही तीन हजार रुपये त्यांच्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये इथं आधार लिंक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला त्यांचा डी बी टी लिंक आहे तर अशाच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा केले जातात. त्याचप्रमाणे त्यांना काही वस्तू देखील दिल्या जाते. तर त्यामध्ये चष्मा असेल, त्यानंतर श्रवण यंत्र म्हणजे जे कर कानानं जर ऐकू येत नसेल तर ते यंत्र तुम्हाला दिले जाते, ड्रायपॉट, स्टील कवर, चेअर, त्यानंतर फोल्डिंग जे की स्टिकसारखी राहते ते, त्यानंतर खुर्ची जी की तुम्हाला लिस्टमध्ये दाखवलेलं आहे, हे सर्व वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ही जी योजना आता सुरू करण्यात आलेली आहे, राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे आता जे काही तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्हाला जे काही अनुदान आहे ते आता वाटप यामध्ये सुरू झालेलं आहे. थेट लाभार्थी जे काही डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपये मर्यादित निधी वितरित करण्यात येईल. तर तुमच्या खात्यामध्ये जे काही याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की या योजनेचे पैसे तुमच्या डी बी टी खात्यामध्ये तुम्हाला वस्तू देखील मिळणार आहे आणि पैसे देखील मिळणार आहे.
यामध्ये काही निकष आहेत. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्रतिनिध्याकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीयकृत वृद्ध सत्कार निवृत्त वेतन योजनेअंतर्गत किंवा तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे जे की लाभार्थ्याचे कुटुंब वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे. म्हणजे दोन लाखाच्या वर जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमामध्ये जे काही सरकारी स्रोताकडून तसेच उपकरण नियमामूल्य प्राप्त केलेले नसावे. म्हणजे तुम्ही जर याआधी जर दुसऱ्या योजनेचा जर लाभ घेत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. पात्र लाभार्थ्याच्या खात्यात वैयक्तिक म्हणजे तुमचं स्वतःचं खातं असणे आवश्यक आहे. थेट त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर ते पैसे तुम्हालाच इथं मिळणार आहे. जे की आता बरेच जणांचे बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, बरेच जणांचे खाते नाही, तर तुम्ही तुमचं स्वतःचं खातं काढून घ्या, जेणेकरून त्याचे जे काही पैसे आहेत ते थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथे जमा होईल. त्यानंतर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. मतदान कार्ड असेल दिलं तरी चालेल, नाही दिलं तरी चालेल. आधार कार्ड तुम्हाला मॅन्डेटरी आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे म्हणजे तुम्हाला स्टेट बँक असे जे काही राष्ट्रीयकृत बँक आहे तेच बँके द्यायची आहे, जे की डिजिटल आहे. त्यानंतर पासपोर्ट फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, स्वयं घोषणापत्र, त्यानंतर शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे म्हणजे त्यामध्ये रहिवासी दाखला असेल, त्याचप्रमाणे नाहरकत प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे हयातचा दाखला, एवढे इत्यादी डॉक्युमेंट्स इथं लागतील. आता याचे जे काही पैसे आहेत थेट खर्च जे काही तुमच्या डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल, जे की तीन हजार रुपयाची रक्कम आहे. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कामाचे स्वरूप, पात्र लाभार्थ्याची तपासणी, आधार प्रमाणीकरण, त्यानंतर बँक खातेवर आधार जोडणी, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधारला लिंक असणे आवश्यक आहे, आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमची ई के वाय सी करण्यात येईल. ई के वाय सी झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे पाठवण्यात येईल. तर अशी ही योजना आहे. याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.